जिल्हे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर आणि महाराष्ट्र स्तरावर असे विविध पुरस्कार मोठ्या संख्येने आहेत. तरी आपली ग्रामवासियांना हीच विनंती आहे की ग्रामपंचायतला सहकार्य करून आपण तालुक्यात नाही तर जिल्ह्यात, जिल्ह्यात नाही तर विभागात आपल्या गावाच्या ग्रामपंचायतचे नाव कसं मोठं होईल आणि आपल्या ग्रामपंचायतला बक्षीस कसं भेटेल आणि आपल्या इथे लोकांना सवय कशी लागेल स्वच्छतेच्या बाबतीत आणि इतर विषयांच्या बाबतीत. आता आज पुन्हा आरोग्य शिबिर आज आपल्या गोवारीटोला येथे आज ठेवण्यात आला होता. त्याच्यात एक भाग पुन्हा भविष्यातही आपल्याला विविध उपक्रम आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवायचे आहे आणि सर्वांनी सहकार्य करून या अभियानात यशस्वीरित्या आपण आपल्या ग्रामपंचायतच्या नक्की पहिल्या क्रमांकावर आपलं गाव जिल्ह्यात जर नसला तर तालुक्यात, तालुक्यात नाही तर जिल्ह्यात आपलं नाव कसं तरी आपलं मोठं करता येईल आणि आपल्याला पारितोषिक कसं भेटेल याकडे चिकाटीने लागून सर्वांनी सहकार्य करून सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे कर्मचारी सर्वांनी सहकार्य करून आपल्याला सामोरं जायचे आहे. तरी या ठिकाणी दोन शब्द सांगण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.